श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला पूजेचे, सेवेचे फळ मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी कितीही मेहनत केली, कष्ट केले, कष्टाचे फळ मिळत नाही. पूजा केली, सेवा केली तरी पण मला त्याचे फळ का मिळत नाही? मग आता या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. अशा काही भाज्या आहे की ज्या घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाही. तसेच अशा काही वस्तू आहे की ज्या घरामध्ये आणायच्या नाही आणि आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणालाही द्यायच्या नाही. आपण त्या वस्तू जर कुणाला दिला तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तर मग आता या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला ज्येष्ठ अमावस्या साजरी केली जाते. अमावस्या कृष्ण पक्षाच्या 15व्या तिथीला येत असते. सध्या मराठी ज्येष्ठ महिना सुरू आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धी योगात केलेले कार्य यशस्वी ठरत असते. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी लोक आपल्या पितरांसाठी स्नान आणि दान, तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी करतात, ज्यामुळे पितृदोषांपासून देखील सुटका मिळते. तसेच या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे आणि या योगामध्ये जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता या अमावस्येच्या दिवशी काही वस्तू अशा आहे की ज्या आपण चुकूनही घरामध्ये आणायच्या नाही. तर अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा ही आपल्याला आढळतात. तर या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जातात. अमावस्येच्या दिवशी करायचे जे काही पूजन आहे तर त्याचे साहित्य देखील आपण अगोदरच आणून ठेवायचे आहे. मग अगदी विवाह असेल त्यासाठी तुम्हाला काही साहित्य खरेदी करायचं असेल किंवा इतर कोणताही शुभ कार्यक्रम असो तर त्यासाठी आपल्याला काही खरेदी करायचं असेल तर ते अमावस्येच्या दिवशी आपण चुकूनही खरेदी करायचं नाही. तुम्ही इतर दिवशी खरेदी करू शकता, पण हा दिवस आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. आता घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पाडली आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते.
या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते. तिचा नकारात्मक परिणाम हा आपल्याला बघायला मिळत असतो. त्यामुळे या दिवशी केरसुनी घरात देखील आणायची नाही. तसेच आपल्या घरामधील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही, कारण की झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आता सहसा झाडू कोणी मागत नाही, पण नवीन कोणी भाडेकरू राहायला आला तर तो झाडू मागत असतो. आपल्या घरामधील जर झाडू आपण कोणाला दिला तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. तसेच अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितराशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांसाठी तेलाने मालिश करू नये. तसेच या दिवशी आपण तेल देखील खरेदी करायचं नाही. तुम्ही इतर दिवशी खरेदी करू शकता, पण या दिवशी आपण टाळायचं आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. अमावस्येच्या दिवशी पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी व नंतर आणले तर चालते, पण या दिवशी आपण चुकूनही खरेदी करायचं नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आता या अमावस्येच्या दिवशी अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तर सर्वात महत्त्वाचं मीठ. मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतं आणि माता लक्ष्मी ही समुद्र मंथन झालं होतं तेव्हा आली होती आणि मीठ देखील तिच्यासोबत होतं. त्यामुळे मिठाला माता लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. त्यामुळे या दिवशी मीठ आपण चुकूनही कुणाला द्यायचं नाही. तसेच तांदूळ असेल आणि साखर असेल तर या सफेद रंगाच्या वस्तू देखील माता लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात. या वस्तू देखील आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही गरिबी येत नाही. तसेच माता लक्ष्मीचा वास सदैव असतो. त्यामुळे उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर घरामध्ये आणून ठेवायच्या आहे आणि या अमावस्येच्या दिवशी या वस्तू आपण कुणालाही द्यायच्या नाही. तसेच दूध, दही आपण तसे रात्री तर कुणालाही देत नाही, पण अमावस्येचा दिवस असा आहे की अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी देखील दूध दही हे कुणालाही देऊ नये आणि रात्री देखील आपण दूध दही कुणालाही द्यायचं नाही. आपण जर असं केलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. यामुळे या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणशाल की दारावरती जर कोणी काही मागण्यासाठी आले तर मग काय करावे? मग त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी देऊ शकता, पण ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या समोर येतील हे आपल्याला सांगता येणार नाही. मग गाय असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, कोणताही पाळीव प्राणी असेल तर त्याला देखील आपण दारातून हकलून लावायचं नाही. तुम्ही एखादी चपाती देऊ शकता किंवा दुसरं काहीतरी खायला दिलं तरी पण चालेल, पण त्यांच्यावरती देखील आपण काठी उचलायची नाही किंवा हात उगारायचा नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाही, कारण की काळा रंग हा शुभ कार्यासाठी वापरला जात नाही.
तसेच काळा रंग हा नकारात्मक ऊर्जा हा शोषून घेत असतो आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा बाहेरील वातावरणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे काळा रंग आपण हा टाळायचाच आहे. अगदी लहान मुलं असतील तर त्यांना देखील या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. आणि एखादी अशी जागा असेल की जिथे आपण कधीही जात नाही तर अशा ठिकाणी देखील आपण अमावस्येच्या दिवशी जायचं नाही आणि शक्यतो तरी केस मोकळे सोडून आपण या दिवशी कुठेही जायचं नाही. आता आपला या गोष्टीवरती विश्वास नसेलही पण आपली आजी ही नेहमी सांगायची, त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर या नियमांचे तुम्ही आवर्जून पालन हे करावेच की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे येणार नाहीत. आता आपल्या घरामध्ये एखादी माता लक्ष्मीची मूर्ती तुटलेली असेल किंवा इतर कोणताही फोटो असेल तो आपल्याला घराबाहेर काढायचा असेल तर तो आपल्याला अमावस्येच्या दिवशी चुकूनही काढायचा नाही. तुम्ही इतर दिवशी घराबाहेर काढू शकता पण अमावस्येचा दिवस आपण टाळायचा आहे. आता या अमावस्येच्या दिवशी उलट आपण घरामध्ये उपाय व सेवा आवर्जून करायच्याच आहे. मुलांची दृष्ट काढायची आहे, तसेच आपली गाडी देखील स्वच्छ धुवायची आहे. गाडीला देखील आपण एक नारळ फोडायचा आहे. घरावरून देखील नारळाचा उतारा हा करायचा आहे. कपूर होम आपल्या घरामध्ये या दिवशी आवर्जून करावा. आता या दिवशी आपल्याला घरामध्ये काही भाज्यांचे सेवन करायचे नाही. आता अमावस्येचा दिवस म्हटलं की या दिवशी आपण कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच मांसाहार देखील या दिवशी करायचा नाही. अमावस्येचा जो अगोदरचा दिवस आहे तर त्या दिवशी देखील आपण मांसाहार करू नये आणि अमावस्येच्या दिवशी देखील आपण मांसाहार करायचा नाही. आपण जर मांसाहार केला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून निघून जात असते, त्यामुळे याची काळजी आपण घ्यायची आहे. अगदी आपण मांसाहार केला नाही आणि घरातील दुसरे व्यक्ती ही मांसाहार करून येत असेल तर मग आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेचे फळ देखील आपल्याला मिळत नाही. तसेच या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील करायचे नाही, यामुळे घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते व घरामध्ये अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही, तर त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे या दिवशी आपण वांग्याची भाजी चुकूनही बनवायची नाही. अगदी अमावस्येचा अगोदरचा जो दिवस आहे तर त्या रात्री देखील वांग्याची भाजी बनवायची नाही. तसेच मसूर डाळ असेल, मुळा असेल आणि कोबी असेल तर या भाज्या आपण या दिवशी चुकूनही बनवायच्या नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.